भाषण करण्यास उभी आहे. खरं सांगायचं तर मी इथे एक प्रश्न ठेवायला उभी आहे. आपण इतके आधुनिक झालो आहोत की आपल्या विचारापासून दूर चाललो आहोत. कारण इमारती उंच झाल्या, तंत्रज्ञान वेगवान झालं, पण माणूस म्हणून उंच व्हायला आपण विसरलो तर? वेग वाढला, वाट बदलली, तरी पण मुळही खोलच राहिली पाहिजे. कारण ज्याच्या संस्काराची माती घट्ट असेल ना, तोच उद्याचा मजबूत भारत घडवू शकेल. म्हणूनच आज माझा विषय केवळ परंपरेचा नाहीये, तर तो आहे ओळखीचा, अभिमानाचा आणि जबाबदारीचा. माझी संस्कृती माझा अभिमान. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणी, ज्या संस्कृतीने मला ओळख दिली, जगण्याची दिशा दाखवली, संस्कार दिले, तीच माझी संस्कृती आणि तोच माझा अभिमान. भारतामध्ये विविध संस्कृती आणि परंपरा ही भारत देशाची ओळख आहे. सर्व जगामध्ये भारत हा एकमेव असा देश आहे ज्यामध्ये संस्कृती आणि सभ्यतेचे पालन केले जाते. आणि या संस्कृती आणि सभ्यतेमुळेच भारतातील विविध जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने नांदतात. काही गोष्टी सांगाव्या लागत नाही, त्या आपोआप जाणवतात. जसे आईची माया, मातीचा सुगंध आणि संस्काराची ओळख. आणि ही ओळख म्हणजेच आपली संस्कृती. काळ कितीही पुढे गेला तरी आपल्याला माणूस म्हणून जोडून ठेवते ना, तीच आपली संपत्ती. नवे नवे स्वप्न, नवे विचार, पण संस्कार तेच जुने. नवे स्वप्न, नवे विचार, पण संस्कार तेच जुने. त्यांच्या आधारावर उभं जीवन आपल्या संस्कृतीचे खरे सोने, आपल्या संस्कृतीचे खरे सोने. भारतातील संस्कृती म्हणजे फक्त सण, परंपरा किंवा वेशभूषा एवढ्यापुरता मर्यादित नाहीये, तर भारतातील संस्कृती म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनातले छोटे छोटे संस्कार. जसं की सकाळी उठल्यानंतर आई वडिलांना नमस्कार करणं, रस्त्यावरील व्यक्तीलाही आदराने माफ करा म्हणणं, संकटात सापडलेल्या व्यक्तीला मदतीचा हात देणं, ही आपल्या संस्कृतीची जिवंत रूपे आहेत. आजच्या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येक जण आपल्या यशामागे धावत आहे, पण आपली संस्कृती आपल्याला सांगते की यश तेच जे इतरांना उपयोगी पडतं. उदाहरणार्थ भारतामध्ये अतिथी देवो भव अशी संकल्पना आहे. घरी आलेल्या पाहुण्यांचं मनापासून स्वागत करणं, त्यांना आपलंसं वाटावं याची काळजी घेणं हे आपल्या संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे. आज अनेक देशांमध्ये माणसातील दुरावा वाढत असताना आपली संस्कृती माणसाला माणसाशी जोडून ठेवते. याचंच एक अस्सल उदाहरण म्हणजे गुरु शिष्य परंपरा. त्याचबरोबर कुटुंब व्यवस्था हे देखील याचं महत्वाचं उदाहरण आहे. आज संयुक्त कुटुंबात राहून प्रेम, सहकार्य आणि जबाबदारी शिकवली जाते. विभक्त कुटुंबाची संख्या जरी वाढत असली तरी संस्कृतीमुळे नात्यांमधील ओलावा टिकून राहतो. सण उत्सवांचा विचार केला असता गणेशोत्सव, दिवाळी, मकर संक्रांत इत्यादी सण आपल्याला आनंदाबरोबरच एकतेचा संदेश देतात. हे सण आपल्याला मी या शब्दापेक्षा आपण हा शब्द किती महत्वाचा आहे याची जाणीव करून देतात. संस्कृतीचं खरं रूप मोठ्या शब्दात नाही तर ते छोट्या कृतीत दिसतं. याचंच एक उदाहरण, एकदा एका वृद्ध आजोबा रस्त्यावरून जाताना त्यांच्या हातामध्ये जड पिशवी होती.
त्यांच्याकडे अनेक लोकांनी नजरेआड केलं आणि ते पुढे निघून गेले. पण एक लहान मुलगा आला, त्यांच्या हातातली पिशवी घेतली आणि चालत मुली त्यांना साथ दिली. हे त्याला कोणी सांगितलं नव्हतं, तर त्याच्या घरात दिलेले हे संस्कार होते. हीच आपली संस्कृती जी माणसाला माणसासाठी उभं राहायला शिकवते. संस्कृती म्हणजे जुन्या विचारात अडकणं नव्हे, तर आधुनिकतेला मूल्यांची जोड देणं. संस्कृती म्हणजे नियमांची साखळी नाही, तर ती आहे माणसाला माणूस म्हणून जोडून ठेवणारी नाळ. ती तुटली तर प्रगती पोकळ राहणारच, पण जर ती जोडली गेली ना तर समाज पुढे. म्हणूनच या बदलाच्या प्रवासामध्ये आपण सर्वांनी स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा. आपण किती आधुनिक झालो यापेक्षा आपण किती माणूस म्हणून राहिलो. कोणता? आपण किती आधुनिक झालो यापेक्षा आपण किती माणूस म्हणून राहिलो. शब्द ओठांवर थांबतात, कृती मनातून बोलते. शब्द ओठांवर थांबतात, कृती मनातून बोलते. अशाच वागण्यातून उमटते संस्कृतीची ओळख आयुष्यात. अशाच वागण्यातून उमटते संस्कृतीची ओळख आयुष्यात. आणि म्हणूनच मला माझ्या संस्कृतीचा अभिमान आहे. धन्यवाद.